S P N news, आवाज नाशिकचा.
बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या बाबासाहेबामुळं.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुद्धांची शिकवण जगासाठी तारणहार, नामदार रामदास आठवले यांचे नाशिक येथील बौद्ध धम्म परिषदेत उद्गार. सविस्तर वृत्त असे, नाशिक येथील हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार रामदास आठवले तर सरचिटणीस भदंत सुगत यांच्या अधिपत्याखाली दिनांक दोन मार्च रोजी या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. जगात सर्वत्र युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असताना जगाला युद्ध नको, बुद्ध हवे अशीच घोषणा यावेळी प्रत्येक बहुजन समाजाच्या आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या मुखातून निघत होती. धम्माच्या प्रचार व प्रसारासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावे असे प्रतिपादन यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी केले.
मला तुमचा सार्थ अभिमान आहे की आम्ही चलो बुद्ध की ओर ही घोषणा केली, युद्ध नव्हे बुद्ध हवे ही घोषणा केली. नुसती घोषणा करून जमत नाही, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी man power, muscle power, mind power, money power लागते. ती पॉवर कुठून आणायची? नुसती ती पॉवर आणून जमणार नाही, तर त्या पॉवरला धम्म आणि राजकारण या बाजूचा जरी दोन असल्या तरी ते चैतन्य निर्माण करावं, त्यांची स्त्रोत भरावं म्हणून भिक्खू संघ असावा. म्हणून आठवले साहेबांच्या संकल्पातून मला स्वागताध्यक्ष करण्यात आलं. भदंत सुगती यांना सरचिटणीस तर भदंत सगरत्न यांना चिटणीस करण्यात आलं. आठवले साहेबांनी एका कार्यक्रमात घोषणा केली मोदीजी की प्रकाश लोंढे तू अध्यक्ष असावा. मी म्हणलो साहेब मी नाही अध्यक्ष असणार, आणि तो कार्यक्रम मला माहित आहे मी कसा करणार आहे, त्यासाठी मी अध्यक्ष असणार नाही, त्यासाठी तुमच्या मागे नामदार आहे, रिपब्लिकन पक्ष आहे, म्हणून तुम्ही अध्यक्ष नको, तर विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी पीपल इन्स्टिट्यूशन तयार केली त्याच्या तुम्ही अध्यक्ष आहात, म्हणून तुम्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष तुम्हीच असले पाहिजे, अशी आम्ही सर्वांनी गरज घेतली. आणि म्हणून आठवले साहेबांनी ह्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारलं. म्हणून एकदा काय करायचं, जोरदार काय करायचं, खूप समजदार आहात तुम्ही.
बुद्धाच्या पुस्तक आहे त्रिपिटिका, त्याचं तत्वज्ञान आहे, त्याचे सुत्त आहे, सुत्त पिठक, अभिधम्म पिठक, विनय पिठक, हे जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण जास्त महत्व देतो स्तूपाला. काय स्तूप म्हणजे काय? भिक्खू संघ आणि बुद्धांच्या अनुयाचे जे अवशेष आहेत ते ठेवण्याची जागा आहे. अजून माहित नाही अनेक लोकांना. चैत्य काय? चैत्य म्हणजे काय आहे चैत्य? तर ते पूजागृह आहे, माहित नाही तुम्हाला मला. चैत्य, स्तूप आणि विहार. विहार म्हणजे काय हो? ते भिक्खूंचं निवासस्थान आणि पूजा अर्चेचं ठिकाण आहे. हे ठिकाणामधून मला अभिमान आहे मुस्लिम समाजाचा, त्याचा आजपासून पवित्र रमजान सुरू झाला आहे. मला अभिमान आहे ख्रिश्चन समाजाचा. आमंत्रण न देता ते त्यांच्या त्यांच्या पूजा अर्चा करतात. हिंदू धर्माचा मला सार्थ अभिमान आहे, तेहतीस कोटी देवधर्म असले तरी, कारण ते त्यांच्या धर्माचा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं अनुकरण करतात. पण बौद्ध धर्माचे लोक मंगळवार, सोमवार, बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार हा कोणताच वार आमचा नाही की त्या दिवशी आम्ही बौद्ध विहारात जाऊ, त्रिशरण म्हणू, पंचशील म्हणू, असा काही एक ठराव करा भंतेजी जागतिक का त्या दिवशी आमचा ओरिजिनल बौद्ध जो स्वतःला फक्त बौद्ध समजतो त्यांनी किमान हप्त्यातून एकदा का होईना, मी म्हणत नाही मुस्लिम समाजाचा अभिमान आहे, पाच वेळा नमाज करतात, अरे एकदा तर हप्त्यातून जा. हा खरा प्रामाणिक वादविवाद जर घरात होत असतील होतात. भूषण, नानाभाऊ, लल्ल्या, विक्या, वस्ता, स्नेहा, दीक्षा आमचे वादविवाद होतात, मतभेद आहेत, उद्या पण असणार आहेत. तसे धम्मात आणि भिक्खू संघात मतभेद आहेत. पण माझ्या लोंढे परिवारात असताना जर माझ्या परिवारावर वेळ येईल तर माझी म्हातारी कापशाही सुद्धा दांडके घेऊन उभं राहते. तसे बौद्ध धर्माचे अनेक आता बुद्धगयाचा प्रश्न आहे, हीनयान असेल की महायान असेल, बाजूला ठेवून थेरो असतील का महाथेरो असतील, बाजूला ठेवून त्या बुद्धगयेसाठी तुम्हाला म्हणा जो आमदार नामदार आठवले साहेब आदेश देतील पक्ष म्हणून तो आदेश, आणि धम्म धम्म उपासक म्हणून धम्म उपासक म्हणून मी ज्यांना अभिप्रेत मानतो ते भदंत सुगत असतील की भदंत संघरत्न असतील, यांचा जो जो आदेश येईल त्यासाठी तुम्ही धम्मासाठी माझ्यासोबत राहणार आहात का नाही? हात वर करा एकदम.
हात वर निश्चित करू नका, जोरात टाळ्या वाजवा हात वर करून. आणि होय होय माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना, होय माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर जाती धर्माचा अपमान होणार नाही याची मला दक्षता घ्यायची आहे. कारण हा बौद्ध धम्म हा धम्म नाही हो, ही विचारधारा आहे. बौद्ध हे तत्वज्ञान आहे आणि ते तत्वज्ञान आम्ही स्वीकारलं आहे. ते बौद्ध भिक्खूंच्या माध्यमातून तुमच्या पोहोचवण्याचं काम. म्हणून आपण सुद्धा कोणाच्या वाटेला जायचं नाही. मी वारंवार सांगतो, आपला धम्म प्रचार आणि प्रसार करीत असताना आपण कोणाच्या वाटेला जायचं नाही. पण चुकून कोणी आपल्या वाटेवर आलं, चुकून कोणी आपल्या वाटेवर आलं, आपली वाटमारी करण्याचा प्रयत्न केला तर त्याची वाट लावल्याशिवाय आपल्या मार्गावर येणार नाही. हा आपला इतिहास आहे भीमा कोरेगावचा इतिहास आहे ना. अरे टाळ्या वाजवायला कुठे पैसे लागतात मग? ते आहेत आमची अवलाद आहे, शिंगापासून तर शेपटीपर्यंत खाणाऱ्याची, शिंगापासून तर शेपटीपर्यंत खाणाऱ्याची अवलाद आमची जशीच्या तशी, पण इतर जातीचा अपमान होणार नाही याची दक्षता घेऊन वागणार आहात की नाही? आणि वागणार आहात की नाही? जोरात वागणार आहात की नाही? आणि मग चलो बुद्ध की ओर खरं प्राप्त होईल आम्हाला.
तर या कार्यक्रमाप्रसंगी महागायक साजन बेंद्रे, मंजुषा शिंदे, तुझ्या रक्तामधला भीम पाहिजे महाराष्ट्राच्या महागायिका भाग्यश्रीताई इंगळे, सारेगामा फेम संतोष जोंधळे यांचा धम्मगीत गायनाचा कार्यक्रमसुद्धा यावेळी नागरिकांसाठी आयोजित करण्यात आला होता.
अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, हो लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं.
धम्म परिषद ही पक्ष संघटना विरहित असल्याने सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी पांढरा पोशाख परिधान केला होता. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधवांची उपस्थिती होती. दरम्यान याप्रसंगी नामदार आठवले यांनी आपले मनोगत व्यक्त करीत उपस्थितांना मार्गदर्शन केले.
ते महा महाबोधी महाविहार जे आहे त्या विहाराचे जे ट्रस्टी आहे त्या ट्रस्टीमध्ये सगळे ट्रस्टी बुद्धिस्ट असायला हवे, पण त्याच्यामध्ये काही ट्रस्टी हिंदू समाजाचे आहेत आणि त्यामुळं सर्व देशभरामध्ये आंदोलन होत आहे.
अरे यार,
त्यामध्ये रिपब्लिकन पक्षही त्यामध्ये सामील आहे. बौद्ध म्हणून आम्ही सगळे भिक्खू संघासोबत आम्ही आहोत आणि माननीय नितीश कुमार यांना मी पत्र पाठवणार आहे, त्यांना एकदा मी जाऊन भेटणारे आहे. आणि ते जे बुद्ध विहार आहे ते बुद्ध विहार आमच्या ताब्यामध्ये द्या अशी आमची मागणी आहे. सगळे ट्रस्टी आमचे बुद्धिस्ट असले पाहिजेत आणि जर ते जर आमचे जर त्या ठिकाणी बुद्धिस्ट बदलत नसाल
ओ हात खाली घ्या ना, ओ हात खाली घ्या ना, रेकॉर्डिंग सर.
सगळा जे ते महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यात घेत नसाल, ट्रस्टी सगळे आमचे नसतील तर मग आमचा एक माणूस आहे तो हिंदू मंदिरामध्ये घ्या, ट्रस्टीमध्ये घ्या, अशा पद्धतीची आमची सूचना आहे. पण ठीक आहे, आम्हाला काय तिकडे जाण्याची आवश्यकता अजिबात नाही. प्रत्येक धर्माचा ट्रस्ट वेगळा असतो, त्यामध्ये त्या धर्माचे लोक असतात. पण हे महाबोधी महाविहार जे आहे ते महाविहार आपल्या ताब्यामध्ये द्या. सगळे ट्रस्टी हे बुद्धिस्ट असले पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे. तसं ते बुद्धविहार आमच्या ताब्यामध्ये आहे. सगळं त्या ठिकाणी बुद्धिझमच कामच चाललेलं आहे. नावाला रेकॉर्ड नाईन्टीन फॉर्टी नाईनचा कायदा फक्त आहे आणि त्यामुळं फक्त त्यामध्ये टेक्निकल अडचण आहे. म्हणून आम्ही बौद्ध भिक्खूंच्या पाठीशी आहोत आणि ते जे महाबोधी महाविहार जे आहे ते आपल्या पूर्णपणे ताब्यामध्ये आलं पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आपण सगळेजण या धम्मपरिषदेला आपण आलात आणि प्रकाश लोंढे यांचं फार मोठं योगदान आहे. आता त्यांना लाल दिवा मागितलेला आहे, मला दिवा नंतर उशिरा मिळाला. आता ज्यावेळेला दिवा मिळेल त्यावेळेला लाल दिव्याची मागणी करणारे लोक अनेक आहेत. पण त्याच्यामध्ये प्रकाश लोंढे तसा ॲक्टिव्ह माणूस आहे. त्याच्याजवळ जरी लाल दिवा आला की आला नाही तरी निळा दिवा त्याच्यासोबत आहेच आहे पक्षाचा. पण ठीक आहे, म्हणजे मिळाला तर तो नक्की मी देणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्राला काही मिळालं पाहिजे. ज्यावेळेला मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे आणि आपल्याला नक्कीच सत्तेमध्ये सहभाग मिळणार आहे. सगळ्या जिल्ह्याच्या कमिट्यामध्ये संधी मिळणार आहे, तालुक्याच्या कमिट्यामध्ये संधी मिळणार आहे, त्यानंतर एस ओमध्ये संधी मिळणार आहे. महामंडळामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक महामंडळ कसं मिळेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपण निर्धास्त राहा आणि आपण सगळे आजच्या परिषदेला आलात. सगळा भिक्खू संघ या ठिकाणी आला आले, भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रात इथं आलेले आहात, त्याबद्दल मी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, मुंबई आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, या सर्व डिव्हिजनमधून लोक चांगल्या संख्येने आलेले आहे. त्या सर्वांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि विशेष प्रकाश लोंढे.
या कार्यक्रमासाठी पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, भदंत सुगत, समीर वानखेडे, क्रांती रेडकर वानखेडे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, जनरल माथाडी कामगार युनियन प्रदेश सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, महानगर प्रमुख नारायण गायकवाड, शहराध्यक्ष अर्जुन पगारे, महिला जिल्हा प्रमुख मनाली जाधव, भारत निकम, समीर शेख, दिलीप नरवडे, बाळासाहेब सोळसे, समाधान जगताप यांसह उत्तर महाराष्ट्राचे पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच या कार्यक्रमासाठी अनेक देशातील बौद्ध धम्मगुरू उपस्थित होते. तसेच हजारोंच्या संख्येने नागरिकांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती. संपूर्ण परिसर हा बौद्धमय झाला होता.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.